Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
पुणे. महिलेचे लग्न झाले असल्याने ती लग्न करणे शक्य नाही हे माहिती होते. त्यामुळे लग्नाच्या बहाण्याने बलात्कार केला म्हणणे योग्य ठरणार नाही. तिच्या घरात आणि आरोपीच्या घरात जबरदस्तीने अत्याचार केले म्हणण्यास वाव नसल्याचे नमूद करत बलात्कार प्रकरणात अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस. साळुंखे यांनी एका प्रकरणात निकाल देत छायाचित्रकार असलेल्या तरुणाला खटल्यातून वगळण्याचा आदेश दिला आहे. रोहित पाचारणे व 21 असे खटल्यातून वगळण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणात 26 वर्षीय महिलेने भोसरी पोलिसांत तक्रार दिली होती. याबाबत अधिक माहिती अशी की महिला ही विवाहित आहे. तिला गुन्हा दाखल झाला त्यावेळी 6 वर्षाचा मुलगा आहे. डिसेंबर 2021 मध्ये महिला रोहित पाचारणे याच्याकडे फोटो काढण्यास गेली होती. तेव्हा त्यांची ओळख झाली होती. ओळखीतून तरुणाने लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर अत्याचार केल्याची तक्रार दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याने तिच्यावर, तिच्या व त्याच्या घरी बऱ्याच वेळा बलात्कार केल्याचे म्हटले होते. तरुणावर झालेल्या आरोपांमुळे तरुणाच्या वतीने ॲडव्होकेट विभीषण गदादे यांनी तरुणाला खटल्यातून वगळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. यात त्यांनी गुन्हा खोटा, बनावट आणि निराधार असल्याचा युक्तिवाद केला. तसेच दोघांमधील व्हॉट्सअप चॅटवरून दोघांचे प्रेमसंबंध असल्याचे दिसून आले होते. तर तरुणाने लग्नाच्या आमिषाने शारीरिक संबंध ठेवल्याचे प्रथमदर्शनी पुरावे आढळून आले नसल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट गदादे यांनी केला. त्यावर न्यायालयाने दाखल पुरावे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या दाखल्यानुसार आरोपीने महिलेला लग्नाचे आमिष दाखवून बलात्कार केला असा निष्कर्ष काढण्यासाठी पुरावे नाहीत. त्यामुळे आरोपीवर खटला चालवणे व्यर्थ ठरेल. आरोपीला पुढे या प्रकरणातून मुक्त केले जाईल, असा निर्वाळा न्यायालयाने देताना या खटल्यातून तरुणाला मुक्त केले आहे.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.